सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही नेहमीच आपणासाठी महाराष्ट्र शासनाचे नवीन GR किंवा शासकीय परिपत्रक घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबीवर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असंच एक 31 डिसेंबर 2024 रोजीचं 26 जानेवारी 2025पासून प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आपल्याला विविध उपक्रम साजरे करायचे आहेत, त्याबाबतचं एक परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर ते नक्की काय आहे ते आपण आज पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये 26 जानेवारी 2025पासून प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमासह साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजीचं पत्र आहे. आता या परिपत्रकामध्ये काय सांगितले आहे त्यावर आपण चर्चा करूया. पहा, शासन परिपत्रक. भारताची राज्यघटना दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली. या निमित्ताने प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान दिनांक 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आले आहे. त्यामुळे 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहीत आहे, भारताने राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली आहे. प्रत्यक्ष अंमल 26 जानेवारी 1950 रोजी झाला. त्यामुळे आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. दोन, सदर दिवस हा देशाच्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाही मूल्यांचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या देशाची समृद्ध संस्कृती, इतिहास व भविष्य याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने शाळेकडून प्रत्येक वर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रजासत्ताक दिनानिमित्त सामान्य प्रशासन विभागामार्फत दरवर्षी परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात येतात. सदर परिपत्रकातील सूचनांचे प्राथम्याने पालन करावे. सूचनांच्या पालनासह दिनांक 26 जानेवारी 2025 पासून प्रत्येक वर्षाच्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये खालील उपक्रम राबवावेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो आणि त्यामुळे आपल्या देशाचं संस्कृती असेल, इतिहास असेल किंवा भविष्य याबद्दल आपण विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. वर्षी म्हणजे 2025 पासून आपल्याला शाळांमध्ये प्रत्येक वर्षी काही उपक्रम राबवायचे आहेत. तर ते यासाठी प्रत्येक गावातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक संघ व प्रतिष्ठित नागरिक यांचा सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. हे जे आपल्याला उपक्रम राबवायचे आहे, त्यासाठी आपल्याला गावातील जे पालक असतील किंवा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा माजी सैनिक असतील, स्वतंत्र सैनिक असतील किंवा प्रतिष्ठित नागरिक असतील, यांचा देखील आपल्याला समावेश करायचा आहे. नक्की आता आपल्याला कोणते उपक्रम आपल्याला शाळामध्ये घ्यायचे आहेत त्याबाबतची माहिती पाहूया. एक, प्रभात फेरी.
शाळामध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचे वाचन, देशभक्तीपर गीत गायन करावे व शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढावे. तर आपणाला पहिलं सर्वात महत्त्वाचा उपक्रम घ्यायचा असतो प्रभात फेरी. तर या प्रभात फेरीमध्ये आपल्याला ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन करायचं आहे, राज्यगीत गायन करायचं आहे, भारतीय राज्यघटनेचं सरनाम्याचं वाचन करायचं आहे, देशभक्तीपर गीत यांचं गायन करायचं आहे आणि शाळाच्या परिसरामध्ये प्रभात फेरी देखील काढायची आहे. दुसरं आहे भाषण स्पर्धा. पहा, विद्यार्थ्याकरता स्वातंत्र्य सेनानी, देशभक्ती, लोकशाही इत्यादी विषयावर भाषण करण्याची स्पर्धा आयोजित करायची आहे. आपणाला विद्यार्थ्यासाठी वेगवेगळ्या विषयावर आपल्याला भाषण स्पर्धा देखील या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर कविता स्पर्धा. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या किंवा इतर कवींनी लिहिलेल्या देशभक्तीपर कवितांचे वाचन करायचे आहे या दिवशी. तर आपल्याला तिसरा महत्त्वपूर्ण उपक्रम घ्यायचा आहे की या दिवशी आपल्याला विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या किंवा इतरांच्या ज्या देशभक्तीपर कविता आहेत त्या देखील या दिवशी सादर करायच्या आहेत किंवा त्यांचं वाचन करायचं आहे. उपक्रम आहे नृत्य स्पर्धा. विद्यार्थ्याकरता देशभक्तीपर गाण्यावर नृत्य करण्याची स्पर्धा आयोजित करावी. देशभक्तीपर जे गीत असतात त्यावर विद्यार्थ्यांची नृत्य स्पर्धा देखील आयोजित करू शकतो. त्यानंतर पुढे 5 आहे चित्रकला स्पर्धा. विद्यार्थ्याकरता देशभक्तीपर विषयावर चित्र काढण्याची स्पर्धा देखील आयोजित करायची आहे या दिवशी आपल्याला. त्यानंतर पुढे आहे निबंध स्पर्धा. तर विद्यार्थ्याकरता देशभक्ती, स्वातंत्र्य लढा इत्यादी विषयावर निबंध लिहिण्याची स्पर्धा आयोजित करायची आहे. पुढे आहे खेळ. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे खेळ आयोजित करायचे आहेत. त्यानंतर प्रदर्शनी. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तकला, चित्रकला इत्यादीची प्रदर्शनी आयोजित करावी. उपरोक्त कार्यक्रम आयोजित करताना विद्यार्थ्यांच्या वयोगटाचा देखील आपल्याला विचार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकूण 8 प्रकारचे उपक्रम 26 जानेवारी 2025 पासून प्रत्येक वर्षी घ्यायचे आहेत. सदर परिपत्रकातील सूचनाप्रमाणे शाळांकडून प्रत्येक वर्षीचा प्रजासत्ताक दिन साजरा होईल. या संदर्भात संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी काळजी घ्यायची आहे. तसेच 4, वरील परिच्छेद क्रमांक 2 मध्ये सूचनाचे पालन राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याबाबतची दक्षता आयुक्त यांनी घ्यावी व त्याकरता आवश्यकतेनुसार सूचना निर्गमित करण्यात याव्या. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक क्रमांक देखील या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. ते आपण त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता किंवा वाचन करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये दिनांक 26 जानेवारी 2025 पासून वेगवेगळे उपक्रम आपल्याला प्रजासत्ताक दिनानिमित्त घ्यायचे आहेत. तर ते नक्की कोणते घ्यायचे आहे, ते कशा प्रकारे घ्यायचे आहे याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन शासकीय परिपत्रकासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.